नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय कटाची आमटी. इथे मी 5 जणांसाठी कटाची आमटी बनवत आहे. इथे डाळ शिजल्यानंतर अशी येळवणी निघते. तुम्हाला इथे पुरण टाकायचं नसेल तर काहीच हरकत नाही. डाळ शिजल्यानंतर त्याचं जे पाणी निघतं त्यापासूनही कटाची आमटी बनली जाते. इथे आपल्याला कटाची आमटी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहायचं आहे. इथे आपल्याला अगदी चिमूटभर पुदिना घ्यायचा आहे. पुदिना नाही घातला तरी काहीच हरकत नाही. इथं 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि इथं आलं घेतलेलं आहे, एक लहान आकाराचा टोमॅटो, कोथिंबीर आणि खिसून घेतलेलं खोबरं. हे खोबरं भाजलेलं नाही आहे, असंच इथे मी खोबरं वापरलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधनं छान असं वाटून घ्यायचं आहे. इथं मी सुरुवातीला खोबरं, पुदिना, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे छान असं बारीकसर वाटून घेणार आहे. म्हणजे आपल्याला एक फांटा कढीपत्त्याचा पण घालून घ्यायचा आहे. इथून कढीपत्ता टाकला ना तो आपण काढून टाकतो आणि असा वाटून जर कढीपत्ता टाकला तर तो छान असा आमटीमध्ये जातो आणि याची छान अशी बारीकसर पेस्ट होते. इथे तुम्ही पाहू शकता आपलं वाटण छान असं बारीकसर वाटून झालेलं आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी घालून हे वाटण छान असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता कढीपत्ता तर आपला एकदम फाईन असा वाटला गेलेला आहे. मुलं काय करतात, कढीपत्ता आपण मसाला भात आमटी वगैरे मध्ये टाकला ना तो काढून खातात. तर आता त्यांना कढीपत्ता यामध्ये घातलाय हे पण माहिती होणार नाही आणि याचा फ्लेवर पण यामध्ये मस्त असा उतरतो. आता आपण हा टोमॅटो कापून घेऊया. याचे छोटे छोटे काप करून हे पण आपल्याला मिक्सरमध्ये छान असे बारीकसर वाटून घ्यायचे आहे. शक्यतो आमटीला टोमॅटो घालत नाहीयेत, पण मी आमटीला टोमॅटो कधी कधी वापरते, कारण ही आमटी अतिशय भन्नाट अशी लागते खाण्यासाठी. इथे आपला टोमॅटो पण छान असा बारीकसर वाटून झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया.
Rupees 20 received on PhonePe.
इथे आपल्याला आमटीमध्ये टाकण्यासाठी पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला ही आमटी कितपत घट्ट किंवा पातळ आवडत असेल त्या हिशोबाने किंवा त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये साधारण 4 ते 5 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरी आणि मोहरी घालून घ्यायची आहे. इथे आपली जिरी मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये वाटून घेतलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामधला पाण्याचा अंश पूर्ण कमी झाला पाहिजे. आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेला टोमॅटो पण घालून घ्यायचा आहे. इथे आपण कच्चा टोमॅटो वापरलेला आहे, तो टोमॅटो पण यामध्ये छान असा परतला जाईल. आता हे पण छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला यामध्ये काही पावडर मसाले घालून घ्यायची आहे. इथे मी 1 चमचा घरकुल मसाला घातलेला आहे. तुम्हाला घरकुल मसाला आवडत नसेल, इतर कुठला मसाला आवडत असेल तर यामध्ये घातला तरी चालेल. आता आपल्याला यामध्ये घरगुती काळं तिखट घालून घ्यायचं आहे आवडीप्रमाणे. इथे मी 2 चमचे घरगुती काळं तिखट टाकून घेतलेलं आहे.
इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी साधारण एक चिमूट यामध्ये हळद पण घालून घेतली आहे. हळदीमुळे आपल्या आमटीला रंग पण छान येतो. आता हे छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करून हे छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट पण घालून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. इथे तुम्ही पाहू शकता आपले मसाले छान असे परतले गेलेले आहे. आपल्या मसाल्याची पूर्ण अशी गोळी झालेली आहे आणि आपल्या मसाल्याला छान असं तेल पण सुटलेलं आहे. याचा वास म्हणाल तर अगदी घरभर छान असा दरवळत आहे. अगदी घरगुती साहित्य वापरून आपण ही आज कटाची आमटी बनवलेली आहे. मसाला वगैरे आपला रेग्युलरचाच आपण इथे वापरलेला आहे, तर एक्स्ट्राचं सामान काहीच वापरलेलं नाही. तुम्ही पाहू शकता आपला मसाला छान असा परतला गेलेला आहे.
Rupees 20 received on PhonePe.
याला छान असं तेल पण सुटलेलं आहे. आता आपल्याला हा कट यामध्ये घालून घ्यायचा आहे. याची एक खासियत आहे, ही आमटी शिळी झाल्यानंतर तर अतिशय भन्नाट अशी लागते, त्यामुळे मी ही आमटी थोडीशी जास्तच बनवत आहे. आता आपण हे छान असं हलवून घेऊया आणि मंद गॅसवर याला छान अशी उकळी काढून घेऊया. गॅसची फ्लेम जर मोठी केली तर ही आमटी अशी खळखळ उकळते आणि पाहिजे तशी याची चव लागत नाही. त्यामुळे मी शक्यतो मंद गॅसवरच इतर पदार्थ किंवा कुठलेही पदार्थ असो ते बनवत असते. आता आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आपली रेग्युलर जी कटाची आमटी असते तर त्यामध्ये पुदिना, टोमॅटो काहीच घातलं जात नाही. फक्त लसूण, अद्रक, खोबरं आणि येळवणी याचाच वापर करून ही आमटी बनवली जाते. ही मी एका वेगळ्या पद्धतीने आमटी बनवलेली आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. वरतून आपल्याला थोडीशी कोथिंबीर छान अशी भुरभुरून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपण मंद गॅसवर ही आमटी छान अशी उकळून घेतलेली आहे आणि आपल्या आमटीला पण मस्त अशी तर्री आलेली आहे. इथे आपली मस्त अशी गरमागरम कटाची आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
Rupees.